दिवाळी फराळाच्या ताटामध्ये सर्व गोडधोड पदार्थांसोबतच काहीतरी जिभेला चव देणारं, तोंडाची चव वाढवणारं असं तिखट झणझणीत काहीतरी फराळाच्या ताटामध्ये हवं की नाही, म्हणूनच आज आपण असे मस्त तिखट कुरकुरीत शेव घरच्या घरी घरगुती पद्धतीने कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. हे शेव बघा ना, किती मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहे. आवाजावरून तुम्हाला अंदाज नक्कीच येईल. विकतचं बेसन पीठ न वापरताना घरीच आपण या शेवेसाठी पीठ तयार करणार आहोत. नमस्कार, मी सीमा, जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर सर्वात आधी आपण शेव बनवण्यासाठी बेसन पीठ तयार करून घेणार आहोत. इथे मी वजनी प्रमाणामध्ये एक किलो चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ सर्वात आधी उन्हामध्ये छान अशी गरम करून घ्या, म्हणजे बेसन पीठ अगदी छान असं बारीक दळलं जातं. आता एक किलो चणा डाळ परातामध्ये मी काढून घेतली. हे शेव छान कुरकुरीत व्हावे, अजिबात तेलकट होऊ नये यासाठी यामध्ये आपण तांदूळ घालणार आहोत. तांदळामुळे शेव छान कुरकुरीत तयार होतात, अजिबात तेलकट होत नाही, मस्त असे ठिसूळ अगदी मार्केटमध्ये मिळतात तसेच हे शेव तयार होतात. इथे तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता, मी रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे. सोबतच यामध्ये वजनी प्रमाणामध्ये पस्तीस ग्रॅम मी धणे घालून घेतले. त्यानंतर पंधरा ग्राम ओवा आहे. ओव्यामुळे आपल्या या शेवांना खूप छान चव येते. आता हा घेतलेला पंधरा ग्राम ओवा सुद्धा यामध्येच मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर पाच ते सात ग्रॅम इथे आपल्याला जिरं घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जिरं जर खूप जास्त झालं तर थोडंसं कडवट चव या शेवांमध्ये उतरू शकते, म्हणून प्रमाणामध्ये जिरं घालायचं आहे. आता या व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीची ही वाटी आहे, या वाटीने सुद्धा या साहित्याचं सर्व प्रमाण तुम्हाला देणार आहे. चार वाट्या चणा डाळ, एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी धणे, पाव वाटीला थोडं कमी असा मी इथे ओवा घेतलेला आहे आणि साधारण एक मोठा चमचा भरून जिरं घेतलेला आहे. एक किलो डाळ, दोनशे पन्नास ग्रॅम तांदूळ, पस्तीस ग्रॅम धणे, पंधरा ग्रॅम ओवा आणि पाच ते सात ग्रॅम जिरं घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य छान असं एकत्र करायचं आहे, मिसळून घ्यायचं आहे आणि गिरणीवरून याचं असं अगदी बारीक गव्हाच्या पिठाप्रमाणे बारीक असं हे पीठ मी इथे दळून आणलेलं आहे. हे तयार झालेलं जे शेवांचं प्रीमिक्स आहे किंवा हे पीठ आहे, हे हवाबंद डब्यामध्ये तुम्ही अगदी दोन ते तीन महिने सुद्धा स्टोअर करू शकता. हवे तेव्हा यापासून तुम्ही शेव बनवू शकता. आता हे पीठ इथे बनवून तयार झालेलं आहे आणि याच पिठापासून आज आपण शेव तयार करणार आहोत. आता या पिठापैकी चार कप पीठ मी मोजून परातामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ सुद्धा घ्यायचं आहे. तर पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ मी घालून घेतलेलं आहे.
त्यानंतर शेव छान झणझणीत तिखट होण्यासाठी इथे मी एक मोठा चमचा भरून पिवळं तिखट टाकून घेतलेलं आहे. जर पिवळं तिखट नसेल तर तुम्ही इथे लाल तिखट वापरू शकता. हे पिवळं तिखट कसं तयार करायचं हे सुद्धा मागच्या चकलीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. मोहनासाठी इथे मी जे तेल घेतलेलं आहे हे गरम केलेलं नाही, रूम टेम्परेचरवर असलेलंच तेल मी इथे घातलेलं आहे. चार कप पिठासाठी चार मोठे चमचे किंवा बणे जी पळी आपण ठेवतो ती चार पळ्या मोजून इथे मी तेल घातलेलं आहे. आता जे सर्व साहित्य आपण पिठामध्ये घातलेलं आहे ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त हे पीठ आपल्याला हाताने असं छान सोडून घ्यायचं आहे, म्हणजे तेल जे आहे ते पिठाला अगदी सर्व बाजूला लागलं जाईल. अजिबात विकतचं रेडीमेड बेसन पीठ आणण्याची गरज नाही. या पद्धतीने घरीच तुम्ही या शेवांसाठी हे पीठ तयार करा, खूप छान असे शेव तयार होतात. आता इथे तेल छान पिठामध्ये मी मिसळून घेतलं, हातावर मूठ पडलेली आहे, छान पिठाचा गोळा बांधला गेला आहे, म्हणजे इथे मोहन अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये घातलं गेलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. भिजवण्यासाठी जे पाणी मी घेतलेलं आहे ते सुद्धा रूम टेम्परेचरवर असलेलंच मी इथे वापरलेलं आहे. गरम पाणी किंवा कोमट पाणी करून घेण्याची अजिबात गरज नाही. पीठ भिजवत असताना अगदी हलक्या हाताने हे पीठ छान असं मऊ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. अगदीच पुरीच्या पिठासारखं कडक असं हे पीठ भिजवायचं नाही, घट्ट भिजवायचं नाही. जर पीठ खूप जास्त घट्ट भिजवलं गेलं तर शेव जे आहे ते खूप जास्त असे कडक किंवा खूप जास्त कुरकुरीत तयार होतात. त्यामुळे पीठ थोडंसं सैलसर आणि मऊ भिजवून घ्या, म्हणजे जे शेव आहे ते छान असे ठिसूळ आणि मस्त खुसखुशीत तयार होतात. आता तुम्ही पाहू शकता पीठ भिजवून झालेलं आहे आणि आता शेव तयार करण्यासाठी असा हा एक साचा मी घेतलेला आहे. साच्याला जी बारीक चकती असते किंवा बारीक प्लेट असते ती लावलेली आहे. तुम्हाला जसे जाळ बारीक हवे तसे तुम्ही इथे प्लेट साच्यामध्ये फिक्स करू शकता. आता लगेचच हे पीठ असंच्या असा साच्यामध्ये भरून घ्यायचं नाही, यातला आवश्यक तेवढा पिठाचा गोळा बाजूला काढायचा आणि छान थोडं थोडं पाणी लावून हे पीठ अगदी भाकरीच्या पिठासारखं मस्त असं आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे किंवा छान मळून घ्यायचं आहे. यामुळे पीठ अगदी एकसारखं मऊ होईल आणि शेव जे आहे ते साच्यामधून छान एकसारखे सरसरीत पाडले जातात, कुठेही ते तुटत नाही आणि मस्त खुसखुशीत तयार होतात. आता हे पीठ असं मी मळून घेतलेलं आहे आणि या साच्यामध्ये किंवा सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. पीठ तुम्ही पाहू शकता अगदी छान असं मऊ मी इथे करून घेतलेलं आहे, यापेक्षा जास्त मऊ करायचं नाही. आणि आता तुम्हाला साच्यामध्ये जे पीठ भरलेलं आहे ते आणि जे परातामध्ये पीठ आहे दोघांमधला फरक सुद्धा दाखवते आहे. तुम्ही पाहू शकता साच्यामधलं जे पीठ आहे ते छान मऊ आहे आणि जे परातामध्ये पीठ आहे ते थोडं त्या मानाने घट्ट आहे. आता साचा इथे भरून घेतलेला आहे. हा साचा आपल्याला बंद करायचा आहे आणि शेव तळायला घ्यायचा आहे.
तर हा जो साच्याचा वरचा खलबत्ता आहे, याला आमच्याकडे खलबत्ता म्हणतात, तर त्याला मी असं पी पाणी लावून घेतलेलं आहे, म्हणजे जे पीठ आहे ते त्याला जास्त चिटकणार नाही. तेलाचा वापरसुद्धा तुम्ही इथे करू शकता. आता शेव तळण्यासाठी इथे कढईमध्ये तेल तापत मी ठेवलेलं होतं. तेल गरम झालं की नाही ते आधी चेक करायचं आहे. तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, कारण खूप जास्त कडकडीत गरम तेलामध्ये शेव जे आहेत ते जास्त लाल होतात, करपट होतात आणि चवसुद्धा कडवट होते. मध्यम गरम तेल ठेवायचं आहे आणि यामध्ये असे हे शेव आपल्याला छान सोडायचे आहेत. आता शेव लगेच तेलामध्ये घातल्या घातल्या लगेच त्याची बाजू बदली करायची नाही किंवा पलटी करायची नाही. त्यावरचा जो फेस आहे, जे बबल आहे ते थोडे शांत होऊ द्यायचे. शेवाला थोडासा आकार येऊ द्यायचा आहे. थोडंसं झाऱ्याला कडक जाणवले की मग त्याची बाजू बदली करून घ्यायची. दोघं बाजूंनी छान कुरकुरीत असे हे शेव तळून घ्यायचे आहे. शेव तळून झालेले आहे. आता या परातामध्ये मी काढून घेतले. रंग तुम्ही पाहू शकता किती छान सुरेख आलेला आहे. आपण जे पिवळं तिखट घातलेलं आहे त्यामुळे शेवांना खूप जास्त भडक रंग येत नाही. आता याच पद्धतीने आपल्याला सर्व शेव जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर शेव तयार करण्यासाठी एक वेळा तुम्ही घरीच असं हे बेसन पीठ नक्की तयार करून बघा. यामुळे शेव जे आहेत ते अगदी मार्केटसारखे मस्त तयार होतात. तर अशा पद्धतीने सर्व शेव मी इथे तळून घेतलेले आहेत. शेव तळून झालेले आहे आणि आता तुम्हाला शेवसुद्धा दाखवते कसे तयार झाले. आवाज तुम्ही ऐकू शकता किती मस्त असे हे शेव खुसखुशीत आणि कुरकुरीत असे तयार झालेले आहे. अजिबात तेलकट झालेले नाही. तांदूळ घातलेले आहे त्यामुळे शेव छान कुरकुरीत तयार होतात आणि अजिबात तेलही जास्त ते पित नाही. तर अशा पद्धतीने आज आपण हे घरगुती पद्धतीने छान तिखट शेव बनवलेले आहे. तर याच पद्धतीने येत्या दिवाळीमध्ये तुम्ही सुद्धा शेव बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. कमेंटद्वारे तुम्ही तुमचे अभिप्राय माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त नातलगांसोबत फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. Bye bye.